महानगरपालिका निवडणूक होण्यापूर्वीच अमरावती शहरात मोठा वाद पेटला आहे मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर अनियमितता असल्याचा गंभीर आरोप माजी नगरसेवक मुन्ना राठोड आणि जिल्हा ग्राहक मंचाचे सदस्य समीर जवंझाळ यांनी केला आहे त्यांच्या म्हणण्यानुसार शहरातील काही प्रभागांमध्ये एकाच पत्त्यावर शेकडो मतदारांची नावे नोंदवण्यात आली असून अनेक बनावट नोंदी मतदार यादीत आढळून येत आहेत या संदर्भात वेळोवेळी आक्षेप नोंदवूनही अद्याप कोणतीही ठोस दुरुस्ती करण्यात आलेली नाही असा दावा त्यांनी केला निवडणूक प्रक्रियेत सत्ताधारी पक्षाचा थेट हस्तक्षेप होत असून महापालिका आयुक्तांकडून करण्यात येणारे पारदर्शकतेचे दावे फोल ठरत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे वेळीच या गंभीर बाबींची दखल घेण्यात आली नाही तर निवडणूक प्रक्रियेला बाधा येऊ शकते आणि तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस करिता जे महानगरपालिका आयुक्त मॅडमनी ही निवडणूक पूर्णपणे पारदर्शक ठरणार आहे असं जे सांगितलं ते आता असं वाटत आहे की ती अत्यंत चुकीचं आहे ही निवडणूक कुठेही पारदर्शकपणाची दिसत नाही आम्ही प्रारूप यादीवर आठ बारा दोन हजार पंचवीस ला काही नगरसेवक माजी नगरसेवक व मी स्वतः काही बाबतीत आक्षेप घेतला होता त्यामध्ये मुख्यतः आक्षेप आमचे मित्र सारंग राऊत हे जे भाजपाचे कार्यकर्ते आहे त्यांच्या घरामध्ये एक दोनशेच्या जवळपास मतदान आढळून आले आजही ते मतदान तसेच आहे त्या व्यतिरिक्त कुन्नीबाई शिकारी या नावाने पंचेचाळीस मतदान एक घर क्रमांक दोनशे दोन मध्ये आढळले परंतु हे घर क्रमांक दोनशे दोन प्रभाग क्रमांक अठरा मध्ये कुठे आहे याची सुद्धा आजपर्यंत घेतलेल्या आक्षेपावर आम्हाला कुठलीही माहिती महानगरपालिका निवडणूक विभागाने दिली नाही त्यामुळे ही निवडणूक खरंच पारदर्शक ठरणार आहेत का हे आता जनतेसोबत दिसणार आहे दोन हजार सॉरी एकोणीस नोव्हेंबर दो, रोजी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषद मध्ये आम्ही आरोप केले के होते के की बाबा जे वीस तारखेला प्रारूप मतदार यादी घोषित होणार आहे त्याच्या मठ यादीमध्ये मत, मोठ्या प्रमाणात घोड आहे आणि जवळपास ऐंशी हजार मताची मता वाढ केलेली आहे आणि प्रत्येक प्रभागात दोन ते दहा हजार पर्यंत मतदान वाढविण्यात वाड़ू, आलेलं आहे आणि त्या मतदानाचा अजूनही पत्ता पत्ता नाही त्याचा ऍड्रेस नाही त्या यादीमध्ये हा आरोप आम्ही केल्यानंतर दोन हजार वीस मध्ये जे प्रारूप मतदान यादी घोषित झाली त्या आमच्या आरोप सिद्ध झाले की त्यातून तसंच होतं एका घरामध्ये दोनशे बोगस मतदानाचा ऍड्रेस मिळालं एका ठिकाणी ते पुन्नीबाई म्हणून त्याचा पंचेचाळीस मतदारांचं नाव बोगस निघालं त्यानंतर काय झालं की नव्वद टक्के मतदार यादीमध्ये मतदाराच्या अनुक्रमांक भाग क्रमांक सांग पत्ताच नाही ॲड्रेसच नाही तर आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांनी बोलतो तुम्ही कसा टाली करणार आहे की मी या प्रभागात राहतो किंवा नाही राहत तर त्यांचं असं म्हणणं आहे मग आम्ही त्या ऑब्जेक्शन घेतलं ऑब्जेक्शन घेतल्यानंतर आम्ही हेरिंग झालं आमचं सर्वांचं अनेक लोकांचे नऊशे पन्नास लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं हिअरिंग झालं मध्ये आमच्या हिरिंगाला काही निवडणूक अधिकाऱ्यांनी व मानपाच्या आयुक्तांनी काही महत्व दिलं नाही ते फक्त खानापुरती होती त्यानंतर आम्ही जे अधिकृत यादी घोषित पाहिलं तर तशीच परिस्थिती ते बोगस मतदान तसंच आहे दोबार पंचवीस हजार मतदान तसेच आहे इतर प्रभागातले मतदान तसेच आहे तर ता त्यांनी आमचा असा आरोप आहे की त्यांनी सत्ता पक्षाच्या नेत्याच्या इशाऱ्यावर ह्या निवडणूक हायज्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे मताची चोरी मत मतदान चोरीचा चौर प्रकार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि हा हे जी निवडणूक प्रक्रिया आहे त्याच्यामुळे हजारो मतदान निवडणुकीपासून मतदानापासून वंचित राहतात शक्यता नाकारता येत नाही आम्ही या संदर्भात ज्या निवडणूक अधिकाऱ्याकडे आम्ही आक्षेप घेतला होता ज्या अभियंता आक्षेप घेतला होता त्यांनी खानापूर्ती करून आमच्या कचराची जी टोपरी दाखवली आमचे निवडणूक आमच्या त्याची दखल घेतली नाही या संदर्भात आम्ही राज्य निवडणूक आयोग केंद्र निवडणूक आयोगाला तक्रार करणार